भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. गुरुविना उद्धार नाही जीवनाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. गोरगरीब दुःखितांचे दुःख दूर करणारे, वाईट व्यसनापासून मानवाला मुक्त करणारे, सत्य मर्यादा प्रेमाची शिकवण देणारे आमचे सद्गुरू, निष्काम कर्मयोगी, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची आज 29वी पुण्यतिथी आहे. आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी 3 ऑक्टोंबर 1996 रोजी भगवंतात विलीन झाले होते. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींचे नाव आजही अजरामर आहे. आज बाबा शरीररूपी नाही, परंतु आत्मरूपी आपल्या सेवकांच्या सोबत आहे. बाबांचे कार्य महान आहे म्हणून त्यांची नोंद इतिहासाने ठेवली. आज बाबाला जाऊन 29 वर्ष पूर्ण झाली, परंतु इतिहासाला सुद्धा त्यांची नोंद ठेवावीच लागली. आपण गेल्यानंतर 100 वर्षांनंतर आपली येणारी पिढी आपला फोटोसुद्धा भिंतीवर ठेवणार नाही. आपण कोण होतो हे सुद्धा 100 वर्षानंतर आपल्या येणाऱ्या भावी पिढीला सांगता येणार नाही. परंतु आपल्या बाबांचं नाव जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अजरामर राहील. म्हणून मला म्हणावंसं वाटते, आले 100 गेले 100, आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी एकच नंबर. महान त्यागी बाबा जुमदेवजी नेहमी म्हणायचे, परमात्मा एक हा परिवाराचा मार्ग आहे आणि पती पत्नी हा त्यांचा मूलभूत पाया आहे. बाबांनी भगवत प्राप्ती केली, तेही फुकटात जशीच्या तशी दुःखी कष्टी लोकांसाठी वाटून दिली. एक वेळ भगवंतालाही लाजवेल असे महान कार्य आपल्या बाबांनी केले. बाबांमुळे आपल्याला परमात्मा एक मार्ग मिळाला. आपल्याला सोन्याहून पिवळा असा मानव धर्म मिळाला. गरिबी जरी त्या संसारात होती, अन बाबाला आईची खरी साथ होती. म्हणून मला म्हणावंसं वाटते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. दुःखी कष्टी लोकांसाठी झटण्याचा त्यांचा इरादा नेक होता.
असा विठोबाजी आणि सरस्वताबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. कुणीही कोणाच्या पोटी जन्म घेत नाही, त्यासाठी आईवडिलांची कुश पवित्र असावी लागते. आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे वडील विठोबाजी ठुबरीकर आणि आई सरस्वताबाई ठुबरीकर यांची पुण्याई की आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी त्यांच्या पोटी जन्माला आले. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना चांगले संस्कार देऊन घडविले. मुले जे काही कार्य करतात त्यांचे श्रेय त्यांच्या आईवडिलांना जाते. कोणीही आपल्याला विचारले की महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण होते, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की महान त्यागी बाबा जुमदेवजी परमेश्वर रूपी मानव होते. एवढंच बोलते आणि रजा घेते. तुम्हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.